आणि मम्मी आज माझा काय करणार आहे फेशियल,
मला करायचा होता तर याचा फेशियल करा. आवडतं मम्मी मला.
म्हणजे ट्राय. तुमच्या कोंबड्यांनी तर पार सगळ्या आजूबाजूला कोणी कोंबडा पाळलाय का बिल्डिंग मध्ये? कोण?
हो, बाबा.
आम्ही या उन्हामध्ये काळे झालोय.
बापाला दारू आणून द्यायची लहान असताना.
हा, मी दारू आणायला जायची माझ्या बापाला दुकानामध्ये.
माझे वडील ना असे रस्त्यावर झोपायचे ना, बाहेर लोक गरम व्हायचं तर लाटा मारायच्या आणि होणीला पाठवायचे दारू आणायला.
नाही, मी माझ्या वडील ऐकणारा नव्हता, पण माझ्या वडिलांना मी एक आवाजामध्ये माझ्या वडील एकदम शांत होता.
असं म्हणजे
हे सगळे घाबरायचे. घरात भांडण करायला लागले का मला बोलव, घरात भांडण करायला लागले का मला बोलवायचे, हे लवकर झालं. मीच काळ करून ठेवलं त्याला उन्हामध्ये, नाही तर दुधासारखं होता माझा.
हे आकाशाला लावते मम्मीनी. बघा आता जेल लावलेला असला. मम्मीनी केलेला आहे तो मस्तपैकी आपला फेशियल. पूजा
हिरो भरती करून घ्या, कोणी आठवण असेल तर आम्हाला सांगा.
ऑर्डर असेल तर काही इथं काही जेवण आहे का?
म्हणजे काय रावडी बिंडर दिसतो माझं सोन.
राहुल सुरमई हलव्यापेक्षा भारी लागतंय खायचं. तुम्ही मार्केटमध्ये सकला भेटला तर घ्यायचा. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत, बरे आहेत का? आजचा म्हणजे दुसरा दिवस आहे. मावशी आली होती, आईला भेटली, आम्हाला पण भारी वाटलं. आणि मम्मी आज माझा काय करणार आहे फेशियल,
मला करायचा होता तर याचा फेशियल करा. आवडतं मम्मी मला कर ट्राय येतो मला, सगळं येतं मला.
म्हणजे ट्राय ट्राय ट्राय. आणि आमच्या कोंबड्यांनी तर पार सगळ्या आजूबाजूला कोणी कोंबडा पाळलाय का बिल्डिंग मध्ये? कोणच नाही. 4 वाजता उठतो, 4 वाजता बरोबर तुझा आवाज असतोय. सगळे <laughs> बिल्डिंग वाले बोलतात आहे, काय हे काय आणलंय?
कोंबडा आणला काय नवीन?
कोंबडा गावठी गावठी
काय काय जुना प्राणी का नवीन? जुना प्राणी तो नवीन थोडी आहे.
बिल्डिंग मध्ये कुठं पाडता
त्या त्याच्या बापाच आहे का? आपलं घर आहे, आपण काही पाळू, त्यांना काय प्रॉब्लेम आहे?
पूर्ण?
त्यांना म्हणा तुम्ही द्या आमच्या घराचे पैसे, आम्ही काहीच नाही पाळू.
लय डेंजर आहे. त्याला कोंबडा देतो ना पाणी बिनी, तर राधा लगेच जीवावर येतो, टोच मारती मला इकडे येऊन. सर आमची राधा लगेच टोच मारती.
आता मच्छी तळली नाही करताय करते भाऊच काय हा भाऊ
मेकअप करणार आहे आज. म्हणजे मी जायचो, म्हणजे सलूनला जायचो, तिथे डिटर्न बिटर्न करायचो, पण 4-5 महिने झाले नाही गेले. आणि मावशी आलेली आता मच्छी विकून बघा, दाखवत नाही दाखव.
स्वयंपाक झाला, स्वयंपाक झाला. या जेवायला कारलं, बटाटे, डाळ.
असं इथं चेहऱ्याला दिसतोय एकदम चांगला.
चांगला दिसतो बघू, लाईटी पुढे चेहरा चांगलाच दिसतो. टकले झाले, केस पातळ झाले. हे बाबा,
आम्ही या उन्हामध्ये काळे झालोय.
आम्ही काळे नव्हतो आधी, आमच्या जुने फोटो
काळे
काय नव्हतं, काय नव्हतं.
टाकू आम्ही.
आता
आले नव्हते.
हे मच्छीवर बसून बसून बघा आमच्या आजीच बघा हे गोरी.
आमचे जुने फोटो टाकू आम्ही.
आप्पाचे फोटो टाकायचे ना मग.
माझ्या आप्पाचा जवानपणीचा सोनूच्या वयाचा होता ना माझे वडील, तेव्हाच्या माझ्या वडिलाचा फोटो आहे.
आत्याच्या, आमच्या आत्याचा, आकाचा फोटो आहे ना.
हा, आमचे वडील लग्नाच्या नंतरचा फोटो.
एकदम यंग आहे, मस्त गॉगल बिगल.
VIP माझे वडील. आज फोटो शोधून पाठवल. हायफाय हायफाय
आता जे गॉगल असतात ना तसे ग्लासेस त्या काळाचे एकदम मस्त मोठे मोठे मस्त स्पेक्स होता.
ते फोटो टाकेन मी. आम्ही काळे नव्हते, आम्ही आता उन्हात चलताय चलताय, कुछ पाने के लिए कुछ खोना भी पडता है. का आमच्या बापानी नाही जे होतं चांगलं होतं, बापाची बदनामी नाही करायची. माझा फादर सगळ्यात ग्रेट होता, सगळ्यात चांगला माझे वडील होते, मदर पेक्षा पण मला माझा वडील प्रिय होता बस.
ओके.
बापाला दारू आणून द्यायची लहान असताना.
हा, मी दारू आणायला जायचे माझ्या बापाला दुकानामध्ये.
माझ्या वडील ना असे रस्त्यावर झोपायचे ना, बाहेर लोक गरम व्हायचं तर लाटा मारायचं ना, म्हणून पाठवायचे दारू आणायला.
नाही, मी माझे वडील नाही पाठवायचे. माझे वडील काय भांडण जाम करायचे ना लोकांशी, पैलवान होते माझे वडील.
हे नाही,
हा
तर मग मला भीती वाटायची की भांडायला कोणी येऊ ना, तर मी दारू आणायला जायचे. कितीची? 2.5 रुपयाची पाव किलो, पाव किलो.
लिटर वर भेटायचे ना पहिले.
हा, आणि काय दारूवाल्या दुकानचं पण नाव माहिती मला अजून, रमेश भोई. <laughs> बघत तर काय टाकले, रमेश भोई.
नाशिकच आहे आमचं राजवाडा.
नाशिकच्या राजवाड्यामध्ये दारू पण आणून दिलेली माझ्या पप्पाला.
नाशिकचं
माझे पप्पा असे होते, त्यांना 12 लोकांना काय बोलतात म्हणजे ऐकणारा नव्हतं, पण माझ्या वडिलांना मी एक आवाजामध्ये माझे वडील एकदम शांत सायलेंट व्हायचे.
ऐकणार नव्हते असे म्हणजे. आणि ते आमचं ते पैस खेळात पण पूर्ण गाव यायचं तेव्हा ते थांबायचं नाही, एवढे डेंजर.
थरथर घाबरायचे. हा, इतकं डेंजर होते माझे वडील, असे लंबेलचक भयंकर.
वन मॅन शो.
हा, लय डेंजर होते. चालायचे पण ना वाड्यातून तर खांद्यावर कुऱ्हाडच राहायची, कोणीच नाव नव्हते घेत. त्यांचे काकाचा मुलगा आणि माझे वडील, म्हणजे हरी बाबा आणि हिरामन बाबा, हे दोघांची जोडी होती.
बस दोनच
अख्खं गाव थरथर करायचं. अजून पण माझ्या बापाचं म्हणजे दोघांची जोडीच होती, खांद्यावर कुऱ्हाडच घेऊन चालायचे ते.
आधीचे लोक.
हा, इतके डेंजर होते माझे वडील. आणि माझ्या वडिलांना सात बहीण भावापेक्षा मीच प्रिय होती. माझ्या वडिलांचं लय जीव होता माझं.
सीमा.
हा, बाकी कुणालाच नव्हतं. हे सगळे घाबरायचे, घरात भांडण करायला लागले का मला बोलवायचे, ये लवकर.
मी आले का माझे वडील एकदम शांत, जसं काही झालंच नाही, एकदम शांत एका बाजूला बसायचे, इतके ऐकायचे माझे वडील.
आणि मी लहान लहान असताना मला खांद्यावर मला घ्यायचे.
एवढं प्यायचा पकड. हा, खांद्यावर कड्यावर कधी नाही, इथंच बसवायचं सोनू, दोन तांगड्या टाकून ती वरती बुच्ची आणि दाखवून सोनूचे लहानपण.
आणि तेव्हा राधा पण होती है ना, राधा पण होती.
हा हा,
राधा तर अशीच फिरायची अंगावर रोडावर नाही का, म्हणजे अंगावर बसून जाऊन.
हा, राधा पण. माझ्या संग मी मच्छीच्या दुकानावर जायची ना, ती छोटी होती ना, तर संगच यायची माझ्या खांद्यावर बसून.
हा, तेव्हा एवढ्या 14-15 वर्ष झाली तिला.
15 वर्ष झाले आमच्या राधाला, असं एवढंस
जास्त झाले.
15 वर्ष एवढंच होतं.
होत.
मच्छी बिच्छी सगळं आवडते तिला, आवाज देते ती.
वास येतोय मच्छीचा तुला.
राधा आहे आमची. या चला माझा मेकअप करा. म्हणजे पहिल्यांदा करतोय, मम्मी करून देते मला.
आमच्या मम्मीला लय उद्योग आहे म्हणा. इकडे इकडे थोडा.
तर झोपलोय, बघू कशी करते. तुम्हाला नंतर दाखवतो, आता बघून घ्या चेहरा कसा आहे. आम्ही
हा, गोर आहे ना पोरग, काळाच झाला.
काय सांग, गोर आहे.
मीच काळ करून ठेवलं त्याला उन्हामध्ये, नाही तर दुधासारखं होता माझा सोनू.
जाऊ दे जाऊ दे, मेहनत करायची, मेहनत करायची आपल्याला.
लहानपणाचे पोळी टाकायचे सोनूचे लहानपणाचे.
मच्छीचा वास ना.
हे हात कशाला लावते मम्मीने? बघा आता जेल लावलेला असला, पूर्ण स्क्रब बीप लावला, पॅक लावला, आता जेल आहे हा लावलाय. हो, 15-20 मिनिटं ठेवू, चेहरा बघू. जेवतो. ओके, चालू आहे. किती मिनिटं ठेवायचं मी?
हा हा, आता पुसते मी, येऊन जेवू दे मला.
किती मिनिटं ठेवायचे? हा, जेव जेव.
जेवा या.
आणि बघा राशन आले. काय खाते बघा, मम्मीनी केलेला आहे तो मस्तपैकी आपला फेशियल. पूजा बघा कशी दिसते
कशी दिसते?
बघा, लाईट मध्ये बघा, चांगलं वाटतंय.
होईल ना, कितना टप लिया मैंने? क्या दो ही टप लाया मैंने. अभी एक का भेजा ना अभी.
ए, मम्मीनी केलेला माझा फेशियल. मम्मीला आपण काय करू, धन्यवाद बोलू.
पैसे ना कसले धन्यवाद.
1000 रुपये द्या.
1000 रुपये.
हाँ, ये संडे का ना बहुत अच्छा। मैंने वो कम कम करेगा तो मेरे को
मी इथं झालो आणि बाई बिझनेस आहे, मोठा बिझनेस चालू आहे.
कम नहीं करेगा मैं
आहे चालेल.
उसकी हाँ।
हा, मस्त दिसते हिरो, हिरो दिसतो, हिरो. हिरो भरती करून घ्या. कोणी ऑर्डर असेल तर आम्हाला सांगा.
ऑर्डर असेल तर काही इथं काही जेवण आहे का?
म्हणजे काय नाही, म्हणजे असं काहीतरी इस्पिंग किसिंग निघते ना, मग असलं तर आमच्या सोनूला
मेरे भी ये वाला लड़का ठीक है, उसने भेजा। मैंने बोला महीने का वो 10,500 बांटेगा ना।
भरती करा नाटक मध्ये, कशामध्ये.
कशाला बाउन्सर मध्ये?
हा,
हा
अरे बाबा, वो तो
एकदम माझा
बाउन्सर
2,500 का आता था, वो तो उसका एक वही उससे कम ले।
सोनू हिरो दिसतो, हिरो म्हणजे राऊडी बिल्डर, राऊडी बिल्डर
राहुल
नहीं, मैंने वो लोग को कैसा हिसाब बोला था मालूम है
दिसतो माझा सोनू, एवढा हॅन्सम आहे.
मेरा 10,500 ही था साल का भाव था वो।
हा, असलं तर सांगा, सोनू यायला राजी आहे.
हाँ ठीक है, हाँ
एकदम हार एकदम मस्त काढणार.
तो मैंने क्या बोला, मैं 350 ही बोला था।
काय आजी आहे एकदम
एक बार ऐसा ही तो फिर मामा को पहचानते का बाहर गाड़ी भेजा नहीं।
टोप तोप डुब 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 डाप.
काय आपण लहानपणाचा मच्छीचा धंदा केलेला आहे दादा.
एक बार ऐसा ही उन्होंने मामा भेजा था तेरा वाला को फोन पे, उसने हमारे मामा का गाड़ी था ना गिट्टू गिट्टी का, तो पहचानते हो गिन्नी का भाई।
दादा बाबा शिवाय आपलं हे नाहीये, तरच आपला धंदा वाढतो. आता रापू अरे थोडे गेलं तर त्यामध्ये धंदा नाही होत. मी 10 वर्षाचा मुलगा पण असला तर त्याला दादाच बोलते, कारण काय ते सराव पडून गेली आहे, ताई बाई दादा.
हाँ, तो उसने गाड़ी भेजा था तो ध्यान नहीं दिया, तो दो
हे आधीपासून आवाज असाच आहे,
हा, आधीपासून आवाज असाच आहे माझा.
बॉक्स निकल के स्टोर रूम में, वो दिन से काम
टायगर
हा,
बंद रहा है बाबा।
लायन वाणी एकदम
मैंने
आपलं काय नाही, आणि आपल्याला आवडत पण नाही
धाडवाला.
ये तेरा मेरा तेरा वाला अच्छा है, लेकिन इधर कौन लेके वो तो गाड़ी लेकर ही आया
असं हे. एकदम आपण रोखटोक बोलतो. कोणी सामनेवाल्याला राग आला तर चालेल, असं माझं.
पण आपल्याला बघूनच राग मिळाला त्याला.
हा.
आवडली.
तो
आम्ही व्हिडिओ काढतोय म्हणून जरा सगळ्यांना वाटतं हा बाबा एकदम फ्रेंडली आहे, पण असं बघून मग दुसऱ्यांना वाटते बाबा खूप एकदम रागिष्ट लोक आहे, पण तसं काही नाहीये, खूप चांगले मनाने. ओके, आता भूक लागली खूप आणि चेहरा बघा एकदम चांगला दिसतोय, फ्रंट कॅमेरा आहे तरी मस्त. आता बसलोय जेवायला, या जेवायला या, दाखवतो तुम्हाला काय काय. ही बघा डाळ आहे, चपाती आहे आणि सकल्याची बघा पूर्ण मांस आहे. मार्केटमध्ये सकला भेटला तर घ्यायचा, खूप चांगला असतो सकला. काटा बघा काहीच नाही, काटाच नाही, मस्त असं खायला पण एकदम चवीला सुरमई हलव्यापेक्षा भारी लागतोय, खायचा तुम्ही पण. एकदम मऊ पीस असतं आणि एकदम चविष्ट, एकदम भारी. या जेवायला.